श्री स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा भाग ब्याण्णव. अंबारीत बसलेले मालोजीराजे स्वामीबद्दल विचार करीत होते. सोलापूरला मुंबईचे गव्हर्नर आले असताना त्यांच्या भेटीला जाताना चिंतोपंतांच्या आग्रहामुळे मालोजी राजांनी स्वामींचे चोळप्पाच्या घरी दर्शन घेतले असताना स्वामींनी त्यांच्या हातात तलवार आणि पिकदाणी दिली होती, यांची त्यांना आठवण झाली. विष्णुबुवा ब्रह्मचार्यांसारखा विद्वान ब्राह्मण स्वामीपुढे नतमस्तक झालाही हेही ते विसरले नव्हते. आणि चिंतोपंतांच्या सांगण्यावरून रंगपंचमीच्या दिवशी दरबारात अगोदरच दंगा होणार हे ओळखून स्वामींनी चिंतोपंतांना दरबारात जाऊ दिले नव्हते, हेही मालोजीराजे विसरले नव्हते. या सगळ्या गोष्टींची आठवण करून श्री स्वामी समर्थांना भेटण्यास मालोजीराजे कमालीचे उत्सुक झाले होते. प्रत्यक्ष राजा स्वामी समर्थासारख्या एका साधूला भेटायला होते हे पाहून कोड्या कंपनीचे दोघा इंग्रजांच्या मनातही कुतूहल जागृत झाले होते. इतर जनाप्रमाणे ते सुद्धा स्वामी आणि मालोजीराजे यांची भेट पाहण्यास उत्सुक झाले होते. घोडेस्वारांचे पथक जे मालोजीराजांचे अंगरक्षके होते, वडाच्या झाडाच्या दिशेने येतात स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तजनांची तारांबळ उडाली होती. घोडेस्वारांनी तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला पिटाळून लावीत मालोजीराजांसाठी रस्ता तयार केला होता. डुलत डुलत हत्ती स्वामी बसलेल्या वडाच्या झाडाखाली काही अंतरावर येऊन थांबला होता. माहुताने अंकुश टोचून हत्तीला खाली बसवताच मालोजी राजे अंबारातून खाली उतरले होते. ते दोघे इंग्रज अप्रुपाईने पाहत असतानाच मालोजी राजेबरोबर आलेले काही भाटांनी घोषणा देण्यास सुरुवात केली, मालोजी राजांचा विजय असो. स्वामी समर्थांच्या समोर मालोजी राजांना मुजरे झडले होते. अनवाणी पावलांनी मालोजी राजे स्वामी समर्थांच्या दर्शनाला येऊ लागले होते. क्षणात तेथे वातावरण विद्युतभरीत झाले होते आणि तिथे थोडासा गडबड आणि गोंधळही निर्माण झाला होता. स्वामी समर्थाबरोबर तेथे चोळाप्पा, सुंदराबाई, भुजंग, गणपतराव आदी सेवकही होते. मालोजी राजांना पाहता सुंदराबाई चटकन पुढे आली. यावं राजेसाहेब, यावं राजेसाहेब. मालोजीराजांना मंद स्मित केले होते. सुंदराबाईला ओलांडून ते स्वामी समर्थांच्या दिशेने पुढे जाताच त्यांच्या मागोमाग जाणाऱ्या सुंदराबाईला चोळाप्पाने चटकन अडवले. सुंदराबाईकडे काहीसे रागाने त्याच्याकडे पाहत चोळाप्पाला म्हणाला होता, तो हल्ली फार आगाऊपणा करू लागले आहे सुंदराबाई. सुंदराबाईचे डोळे विस्फारलेले होते. मीच तुला स्वामीकडे नेले होते आणि माझ्यामुळे स्वामींना तुला सेवेत ठेवून घेतले हे विसरू नको. सुंदराबाईने सुंदराबाईने नाक मुरडले होते. उगाच पुढे पुढे करू नकोस, तुझे बोलणे झाले असेल तर बाजूला हो. सुंदराबाई परखडपणे म्हणाली होती. तुझा आगाऊपणा मला आवडलेला नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामींना माझी सेवा आवडते आवडते म्हणून स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतात, कळलं? तू पैशांच्यासाठी स्वामी समर्थाकडे सेवा करते. चोळाप्पाने स्पष्ट आरोप करतात सुंदराबाई बिथरली होती. यानंतरची कथा पुढील भागात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.